नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. वाढीव घरपट्टी विरोधात हरकतींसाठी महापालिकेत मोठी गर्दी. तात्काळ वाढीव घरपट्टी कमी करा, अन्यथा आंदोलन, अनेक संघटनांचा इशारा. तरुणीचा विनयभंग करणाऱ्यांना जाब विचारायला गेलेल्या पीडितेच्या वडिलांना मारहाण, मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल. आणि जिल्ह्यात उन्हाचा जबरदस्त तडाखा, तापमान 34 अंशावर, नागरिक हैराण, आणखी तापमान वाढण्याचा हवामान खात्याचा इशारा.